नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat. भरारी फाउंडेशनतर्फे गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या बहिणाबाई महोत्सवाचा सोमवारी सायंकाळी समारोप झाला. यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती, संस्थांना बहिणाबाई विशेष सन्मानाने सन्मानित करण्यात आले. यावेळी खासदार उन्मेष पाटील, आमदार सुरेश भोळे, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, नाबार्डचे जिल्हा व्यवस्थापक श्रीकांत झांबरे, जिल्हा दूध उत्पादक संघाचे व्यवस्थापकीय संचालक प्राध्यापक वासुदेव पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते. महोत्सवात विविध बचत गटांनी विक्रीस ठेवलेले खाद्यपदार्थ, दैनंदिन गृहउपयोगी वस्तू यांना ग्राहकाची विक्रमी दाद मिळाली. दरम्यान त्यांच्या मालाच्या विक्रीतून एक कोटी साठ लाखांची उलाढाल झाल्याचे फाउंडेशनचे अध्यक्ष dipak Pardeshi यांनी सांगितले. समारोप प्रसंगी शाहीर रामानंद उगले व सहकारी यांनी शिवराज्याभिषेक पोवाडा सादर करत उपस्थितांच्या अंगावर शहारे आणले. hemant Patil, khandesh Prabhat, jalgaon.
हा महाराष्ट्र कसा आहे? कसा महाराष्ट्र देश फाकडा. महाराष्ट्र देश फाकडा, महाराष्ट्र देश फाकडा, वरुणी रागडा, सह्याद्रीच्या कडा, सह्याद्रीच्या कडा वाहतो झरा अमृताचा. दऱ्या खोऱ्यातून ममतेचा वाहतो. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला.